नमस्कार, मी रेणुका नाडकर. Samarthan लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. शिर्डीच्या साई मंदिरात नो मास्क नो दर्शन. केंद्र सरकार फक्त पंचवीस रुपये किलोने विकणार तांदूळ. सुरुची समुद्रकिनारी बुडणाऱ्या तरुणांचे जीवरक्षकांनी वाचवले प्राण. एक जानेवारीला हॉल हाऊसफुल. vasai virar शहरात ट्रॅव्हल्स बसेसमुळे होते वाहतूक कोंडी. वसईत एकतीस डिसेंबरपर्यंत रंगणार कला क्रीडा महोत्सव. विंचूदंश सर्पदंशावरील औषधे उपलब्ध करण्याची नागरिकांची मागणी. नगर परिषदेचा वाहनतळ पंचवीस वर्षानंतरही अधांतरी. कंटेनरमधील शाळेच्या इमारतीसाठी सुरक्षित जागेची मागणी. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. शिर्डीच्या साई मंदिरात नो मास्क नो दर्शन. साईबाबांचे भक्त संपूर्ण जगभरात असल्याने शिर्डीत दर्शन घेण्यासाठी संपूर्ण जगभरातून भाविक शिर्डीत दाखल होतात. मात्र आता कोरोनाच्या जे एन पॉईंट वन या नव्या विषाणूने जगाची चिंता वाढवली आहे. राज्यात देखील कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. यामुळे आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत नो मास्क नो दर्शन पॉलिसी लागू करण्यात आली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकडे मास्क नसेल त्यांना दर्शनासाठी प्रवेश दिला जाणार नाही. तसेच ज्या भाविकांकडे मास्क नसेल त्यांना प्रवेशद्वाराजवळ मास्क उपलब्ध करून देण्याच्या सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. केंद्र सरकार फक्त पंचवीस रुपये किलोने विकणार तांदूळ. केंद्र सरकारने महागाईपासून नागरिकांना दिलासा देण्यासाठी मोठा निर्णय घेतला आहे. केंद्राकडून फक्त पंचवीस रुपये किलोने तांदूळ विकणार आहे. यापूर्वी केंद्र सरकारने भारत नावाच्या ब्रँडचे डाळ आणि पीठ लॉन्च केले होते. यानंतर भारतचाच तांदूळ पंचवीस रुपयांमध्ये उपलब्ध असणार आहे. सरकारने या तांदळाची योग्यरित्या विक्री व्हावी यासाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. यापूर्वी या ब्रँडच्या डाळींची आणि पिठाचीही विक्री सुरू करण्यात आली होती. सुरुची समुद्रकिनारी बुडणाऱ्या तरुणींचे जीवरक्षकांनी वाचवले प्राण. vasai पश्चिमेच्या भागात सुरुची समुद्रकिनारा आहे. सध्या नाताळचा सण व नववर्ष या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने पर्यटक पर्यटनासाठी येऊ लागले आहेत. palghar, नालासोपारा या भागातील पाच ते सहा तरुणींचा गट फिरण्यासाठी येथे आला होता. मौज मजा करत असताना त्यातील ऋतिका यादव, करिश्मा यादव या दोन जणी समुद्रात गेल्या होत्या. याचवेळी त्या दोघींचे पाय जाळ्यात अडकल्याने त्या बुडत होत्या. हीच घटना समुद्रकिनारी उपस्थित असलेले मंदार तांडेल व जयेश तांडेल या जीवरक्षकांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत दोन्ही तरुणींना सुखरूप बाहेर काढले व रिक्षात बसवून तातडीने वसईच्या सर डी एम पेटीट रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. एक जानेवारीला हॉल हाऊसफुल. यंदा एक जानेवारी हा दिवस खास विवाह सोहळ्यांचा मुहूर्तासाठी शुभ असल्याने अनेकांनी याच दिवशी विवाह सोहळ्यांचा बार उडवण्याचे निश्चित केले आहे. त्यामुळे यंदा पर्यटकांना हॉल आणि रिसॉर्ट मिळेनासे झाले आहेत. एक जानेवारीच्या विवाह सोहळ्याआधी ठिकठिकाणी हळद समारंभ मोठ्या प्रमाणात असल्याने यावर्षी एकतीस डिसेंबरसाठी ग्रामीण आणि शहरी भागातील लग्न हॉल तसेच रिसॉर्ट, हॉटेल हाऊसफुल झाले आहेत. तर नववर्ष जल्लोषासाठी पर्यटकांना तळीरामांना हॉल रिसॉर्ट मिळत नसल्याने पर्यटकांची डोकेदुखी वाढली आहे.
vasai virar शहरात ट्रॅव्हल्स बसेसमुळे होते वाहतूक कोंडी. vasai virar शहरातील अनेक महत्त्वाच्या मार्गावर ट्रॅव्हल्स बसमुळे वाहतूक कोंडी होत आहे. भर चौकांमध्ये ट्रॅव्हल्सवाल्यांकडून वाहतूक नियमांची पायमल्ली होते. याकडे वाहतूक विभाग जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. शहरातील मिळेल त्या ठिकाणी ट्रॅव्हल्सचे पार्किंग किंवा थांबे नसलेल्या ठिकाणी सर्रास नियमभंग करणे, भर रस्त्यात बसेस पार्क करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. वसईत एकतीस डिसेंबरपर्यंत रंगणार कला क्रीडा महोत्सव. vasai तालुक्यातील चौतीसाव्या कला क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन सोहळा भारतीय महिला क्रिकेट संघाच्या माजी कर्णधार डायना एडलजी, अभिनेते सुनील बर्वे, दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यंदाच्या महोत्सवात पंचावन्न हजारहून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालणार आहे. विंचूदंश सर्पदंशावरील औषध उपलब्ध करण्याची नागरिकांची मागणी. vasai आणि परिसरातील ग्रामीण भागात शेती कामांना सुरुवात झाली आहे. या कामांदरम्यान शेतकरी आणि शेतमजुरांना विंचूदंश सर्पदंश होण्याची शक्यता लक्षात घेऊन पालिकेच्या आरोग्य केंद्रात त्यावरील औषधी, लस व इतर वैद्यकीय साहित्य उपलब्ध असायला हवे, अशी मागणी सामान्य नागरिकांनी केली आहे. नगर परिषदेचा वाहनतळ पंचवीस वर्षांनंतरही अधांतरीत. palghar शहरातील मुख्य मार्गांवर रस्त्याच्या दुतर्फा रात्रीच्या वेळेस अवजड वाहने उभी केल्याने अपघातांची संख्या वाढत आहे. अशा वाहनांवर प्रशासन कारवाईचा बडगा उघडणार का? वाहनतळाविषयी नगर परिषदेने लक्ष घालणे अपेक्षित असताना नगर परिषद सुस्त असल्याने याविषयी तोडगा कोण काढणार, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे. तसेच नगर परिषद स्थापनेस पंचवीस वर्ष होऊनही नगर परिषद हा प्रश्न सोडवत नसल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. कंटेनरमधील शाळेच्या इमारतीसाठी सुरक्षित जागेची मागणी. डहाणू समर्पित मालवाहू रेल्वे प्रकल्पामध्ये बाधित झालेल्या डहाणू तालुक्यातील सरावली मोरपाडा येथील शाळेच्या नवीन इमारतीला मंजुरी मिळाली असून एक कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. मात्र शाळेच्या नवीन इमारतीसाठी नियोजित जागा बंधाऱ्याच्या काठावर असल्यामुळे इमारत बांधल्यास पावसाळ्यात धोका निर्माण होण्याची भीती वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे इमारतीसाठी सुरक्षित जागा उपलब्ध करून देण्याची मागणी पुढे येत आहे. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचे बातमीपत्र पाहण्यासाठी तसेच इतर विविध विषयांवरील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.